तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला जायचं आहे मसरामभाऊच्या पायऱ्या मारायला. बूट घातला आणि निघालो निघालो रस्त्यानं. रस्त्यानं आता आमची पब्लिक बी निघाली आहे. आता आम्हाला माहीत नाही आहे रस्ता कुठून जाणार आहे, कारण दोन रस्ते जातात इकडे, एक शॉर्टकट आहे, एक लॉंगकट आहे. तर ना आम्ही ठरले माणसं मराठी, शॉर्टकट आम्ही कधीच घेत नाही.
अजून बी येत नाही आमचं स्टेशन, नुसतेच चालणं लावलंय, फक्त कुठून जाणार काय माहिती नाही.
आता लागला आम्हाला एक घाट रस्ता. या घाट रस्त्यानं होता होता आम्हाला जाणार आहे जंगलावर.
जंगलों से होते हुए हम हमारी मंजिल की तरफ बढ़ते हुए धीरे धीरे काफी काफी जंगल जानवर हमें मिलते हुए
जंगल को चीरते हुए जाना पड़ रहा है.
यहाँ से जंगल से चीरते जाते हुए जंगला जुंगला न होता हुए हम हमारी मंजिल की ओर बढ़ते हुए. आडून आम्हाला अजून एवढंच पुढे जाणं आहे
बरोबर.
आणि तडी भेटीन आम्हाला म्हसरणबुवा च्या पायऱ्या. त्या पायऱ्या आज आम्हाला मारायच्या आहे. हे आमचे खिलाडी पुढे जात आहे, रस्ता शोधत आहे. रस्ता कोणालाही माहीत नसून फक्त अंदाजावर चालणारे व्यक्ती, असं दमदार व्यक्तिमत्व आमचं आदेश भाऊ गायकवाड ते रस्ता बनवत आहे आणि आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकत पुढे चालत आहोत.
हा कोला आला कोला.
आणि इकडे आम्हाला जंगली कोल्हा दिसलेला आहे. तो थोडासा कुत्र्यासारखा दिसतोय, पण ना तो कोल्हाच आहे असा मी ठामपणे सांगू शकतो. फार कुत्र्यासारखा दिसा लागलाय, पण हाय कोल्हाच. आम्ही नाही घाबरत. तोप, रणगाळा, पिस्तूल आम्ही नाही घाबरत असं म्हणणं त्या कोल्ह्याचं आहे. आता आम्हाला रस्ता भेटला आहे. फार मेहनत घेतली आम्ही त्याच्यासाठी. थोडंसं जंगला जुंगलानं चालत आता आम्हाला घाट रस्ता भेटला आहे. आता त्या घाट रस्त्यानं पुढे जाऊन आम्हाला डायरेक्ट म्हसरणबा लागेल.
बरोबर.
हे बा, हे आमची पब्लिक चालली आहे, आम्ही बी चाललो आहे. चला,
सबस्टेशन दिसला आम्हाला.
ती गिऱ्याचं नाही आहे, ते रुईखेड्याचं आहे. तर आम्ही आमच्या मंजिलच्या एकदम पाशी आले. आता हे भेटलं आम्हाला, आमचं सबस्टेशन दिसलं आणि ह्या इकडे आहे तो पायऱ्या, आम्हाला जाणार आहे तिकडे. आम्ही आता इकडनं असे होऊन तिकडे जाऊ. हे पहा, ते दिसत अशी मंदिर तुम्हाला थोडक्यात. हां, त्या मंदिराला ज्या पायऱ्या बनेल आहे त्या पायऱ्या आज आम्हाला मारायच्या आहे.
पुरा
त्याच्यासाठी आम्ही रेडी पूर्ण आहे, पण आमची आडलोक व्यवस्थाच चांगली माराली आहे. <laughs> अजून माराईन रिटर्न जाताना, तरी आम्ही थकणार नाही, थांबणार नाही, कारण आमच्या तिच्यामध्ये आहे लय मोठा दम नाही आहे, किडा आहे किडा. तो लय वय वय करून आलाय. थोडक्यात दिशीनच तुम्हाला. भेट. आता आडून असा लेफ्ट टर्न घेत आम्ही आमच्या रस्त्यावर. हे आमची मंडळी फार इकून तर मस्त एकदम. त्याला असं वाटतंय की आता मारते नसते वीस एक फेऱ्या त्या पायऱ्याच्या, पण आता समजेन पाच दहा मिनिटात काय गंमत आहे.
रुपये रे बाई तुला.
पूर्ण जंगला जंगला इथून जात आहे.
ये.
हे पा, आमच्या गड्याची दिशा बोलिया एका बोरीनं करून टाकली. नुसत्या बोरी दिसल्या की पळाले, कचकानातून जाणं पडते.
नुसते बाय.
पायाची हालत ही अशी काहीतरी झाली.
तुला मारा नाही ना.
हे पळताय मित्र हो आम्ही, मी बी पळतो. चला चला,
रुपया बाई का
व्हिडिओ फार मोठा होत चाललाय धीरे धीरे. पहिलाच व्हिडिओ आम्हाला एवढा करायचा नाहीये. हे रुईखेडाचं सबस्टेशन आणि तिकडे तुम्हाला जे घरं घुरं दिसत असतील ते आहे तिगऱ्याचे. हे आम्ही आले आता आधी
पाहिलं भल्याच पुढे जंगलातले.
पायऱ्या, या पायऱ्या आम्हाला त्या झाडाला वरती मारायच्या आहे. आता आम्ही अगोदर आणि स्ट्रेचिंग विचिंग करतो, मग दाखवतो तुम्हाला कशा पायऱ्या मारायच्या आम्हाला असतात. हे बघा, आमच्याकडे जी चांगली माराली आता आडलो घेऊ असतात. आम्ही स्ट्रेचिंग करतो तर लोक तुम्ही हा व्ह्यू पाहून घ्या किती मस्त येतो आहे. आमची स्ट्रेचिंग गिचिंग झाली, आता आम्ही मारतो आमच्या पायऱ्या. आता हे ज्या लय जास्त क्लिप होत्या म्हणून आम्हाला फास्ट फास्ट करून आणि सगळ्या ॲड करून टाकल्या. दुरून पाहून तर असं वाटत होतं की किती मारताय आणि काय मारताय, पण तीन चार मारल्या आणि जे हालत बिघडली आहे बेकारच. बस आता चढलो तर एकदम मस्त, फक्त उतरायचे झाले पडताय आता आमचे. आराम आरामशीर उतरलो. नमस्कार मंडळी, आजच्यासाठी इतकंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब, फॉलो आणि लाईक करून टाका. धन्यवाद. Bye bye.